नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्यांच्या मनामध्ये हा विचार सतत येत असतो की जगातील सगळे दुःख माझ्याच नशिबी का बरे? त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. एकदा एक शिष्य आपल्या गुरुदेवांना विचारत असतो की गुरुदेव, माझ्याच नशिबी पावलो पावली दुःख का बरे? त्यावेळेस त्या शिष्याला गुरुदेव सांगतात की तू ये ना एक ग्लासभर पाणी मला आणून दे आणि त्यासोबतच दोन चमचे मीठ पण आणून दे. गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांचा शिष्य त्यांच्याजवळ ग्लासभर पाणी आणि दोन चमचे मीठ आणून देतो. गुरुदेव त्या मिठाला, त्या दोन चमचे मिठाला त्या ग्लासभर पाण्यामध्ये ॲड करतात, त्याला विरघळवतात आणि ते पाणी ते आपल्या शिष्याला प्यावयास लावतात. शिष्य गुरूंच्या आज्ञेप्रमाणे ते पाणी पिऊन टाकतो. त्यावेळेस गुरुदेव त्याला विचारतात की तुला हे पाणी चवीला कसे लागले बरे? त्यावेळेस शिष्य त्या गुरुदेवाला म्हणतो की गुरुदेव, मला हे पाणी अतिशय खारट वाटले. त्यावेळेस गुरुदेव शिष्याला सांगतात की ठीक आहे, चल आपण एका तळ्याकाठी जाऊ. मग गुरुदेव त्याला एका तळ्याकडे घेऊन जातात आणि त्या तळ्यामध्ये गुरुदेव त्या शिष्याला दोन चमचे मीठ टाकायला लावतात. गुरूंच्या आज्ञेनुसार तो शिष्य त्या तळ्यामध्ये दोन चमचे मीठ टाकतो आणि मग गुरुदेव त्याला सांगतात की आता यातलं पाणी तुम्हाला पिऊन दाखव. त्यावेळेस तो शिष्य त्या तळ्यातलं पाणी पितो आणि मग त्याला गुरुदेव विचारतात की ह्या पाण्याची चव तुला कशी वाटली? त्यावेळेस शिष्य म्हटला की मला ह्या पाण्याची चव अतिशय मधुर वाटली. त्यावेळेस गुरुदेव त्याला म्हणतात की बघ, तुला जे पाणी खारट लागलं ना ते फक्त ग्लासभरच पाणी होतं आणि तुला जे मधुर पाणी लागलं ना तर ते पाणी म्हणजे या तळ्याचं पाणी, अतिशय जास्त प्रमाणातलं पाणी, प्रचंड पाणी, विशाल विशाल पाणी आहे हे. आणि यात तू हे हे तळं म्हणजे विशाल आहे आणि या विशाल तळ्यात तू दोन चमचे मीठ टाकलं होतं आणि ते पाणी मात्र तुला खारट लागलेलं नाहीये. गुरुदेव त्या शिष्याला म्हटले की बघ, दुःखाचं पण तसंच आहे. जर तुम्ही त्या पेल्यासारखं मन लहान करून आयुष्यभर जगलात तर तुमच्या मनावर थोडं जरी दुःख आलं ना तर त्याचा फार मोठा परिणाम होणार आहे.
तुम्ही त्या दुःखाने खूप लवकर त्रस्त होणार आहेत. तुमचं पूर्ण आयुष्य त्या दुःखातच जाणार आहे. परंतु जर तुम्ही त्या तळ्यासारखं विशाल मन करून जगलात तर तुमच्यावर जसं त्या तळ्यामध्ये दोन चमचे मीठ टाकल्यावर काही परिणाम झाला नाही, तसंच तुमच्या या विशाल मनावर सुद्धा छोट्याशा दुःखाचा काहीही परिणाम होणार नाही. तुम्हाला जगायचं असेल तर मन विशाल करून जगा. मनाची जी काही संकुचित अवस्था आहे ती संकुचित अवस्था पूर्णपणे काढून टाका. दुःख, यातना, वेदना प्रत्येकाला आहे. या जगात कुणीही सुखी नाहीये. परंतु जो पेल्यासारखं लहान मन करून आयुष्य जगत असतो त्याला मात्र या दुःखापासून सुटका नाही. तो या दुःखापासून अजून जास्त त्रस्त होतो. परंतु जो विशाल मनाने जगतो त्या त्याच्या मनावर मात्र या दुःखाचा थोडाही परिणाम होत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.